म्हणा ना आता काय इकडे वर चिंचाचे झाड. तर मैत्रिणींनो, आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत एक कुठं तर असं सुंदर असं रमणीय वातावरण आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं नटलेलं हे पाडळी गाव. आणि या पाडळी गाव म्हणजे दर्याबाईला आम्ही आलेलो आहे. तर देवस्थान आहे एक दर्याबाई पाडळी म्हणून. तर हे गावाचं नाव आहे पाडळी आणि या गावामधलं देवस्थान आहे दर्याबाई आणि ते अगदी दर्याखोऱ्यामध्ये आहे, अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. सुंदर असं वातावरण आहे बघा, छान असं. आता नुकतीच एक पावसाची जोरदार पहाळी येऊन गेलेली आहे आणि अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं मस्तपैकी वातावरणामध्ये आपण खाली उतरून जाणार आहोत या दरीमध्ये. तर आतमध्ये मंदिर आहे, दर्याबाई नावाचं देवस्थान आहे छानपैकी आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी आलेलो आहोत आणि आता छानपैकी आपण दर्शन घेणार आहोत. लहान लहान मुलांसाठी बघा इकडं खेळण्याचे वेगवेगळे सुविधा केलेली आहे आणि छानपैकी सगळ्यांचा खेळ चाललेला आहे. हाय हॅलो सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींचं, काकांचं, काकूंचं, दादांचं खूप सारं स्वागत आहे. तर आता आपण अशा छानशा ठिकाणी आलेलो आहोत आणि चला आपल्याला खाली जायचं आहे. आता माझ्या काही मैत्रिणी आहेत परंतु सगळ्या देवदर्शनासाठी नारळ वगैरे आणायला गेलेले आहेत आणि थोड्याच वेळात त्या येतात आणि आपणही मंदिराकडे जाऊया. चला, हे बघ आता ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आल्या ते आणि चालल्या एक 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 एक. अजून काही पाठीमाग आहे, दमा आणि चाललंय. हिला तर काय नारळ भेटत नव्हता काय लवकर.
भेटला भेटला.
<laughs> बाळूबाई चला. इकडे आता आमची मैत्रिणींची जाण्याची गडबड आणि आता काही भाविक भक्त दर्शनावरून पण येत आहे. छान असं दर्शन घेऊन इकडे आपल्याला एक जोडी दिसत आहे, मंकी.
नेतीन ती पिशे उठून.
छान बघा त्यांचं काहीतरी खायचं काम चाललेलं आहे. ए काय काय आणलंय आपण द्या माकडांना रे थोडस.
आई ती घेते नाही आकेच पिशे नेती.
आलं आलं माझ्याकडं. <laughs> डोंगरा भाग म्हटल्यावर, दऱ्या खोऱ्या म्हटल्यावर असे प्राणी पक्षी आलेच. आपण या मंकींसाठी देऊ, कारण अशा पशु पक्ष्यांना जंगलातही काही जास्त खायला नाही. रुसला का? अरे पुढा देणार आहे मी तुला. हे बघ हा सगळा सावता, त्याला शेंगदाणेच लय आवडत. <laughs> या माकड आपल्यावर रुसलेला आहे, बघू पुढच्याला देऊन आपण.
आणि मस्त छानपैकी आपल्याला असं उतरून, अरे त्याला पण चटपटीत लय आवडतंय. हे बघा वेफर आहे ना, वेफर लय आवडते चटपटीत खात. अरे आम्ही तुम्हाला बिस्किट आणलंय, धर. आ? बिस्किट नाही आवडत का? नको का? धर.
घे बाबा घे.
घे घे.
वडीत आहे.
नको. चटपटीत माकडांना सुद्धा आवडते, आम्ही बिस्किट देते, खात नाही माकड. चला पुढचे भेटतील, आपण पुढच्यांना देऊ.
माकडांना सुद्धा वा- गोड आवडत नाही बघा, चटपटीत आवडत.
हा तेच ना, मी बिस्किट देते एवढं खाईना का हो, तर चटपटीत वेफर त्यांना लय आवडती.
हात मारलं तर त्यांनी.
करू का बंद?
राधाताई द्या ना, तुम्ही काय आणले आणले का वेफर वगैरे?
वेफर नाही आणले मी, मी नारळ वटी आणली.
ते आता बाप्पासाठी बिस्किट देत होते, बिस्किट घेईनात.
परसाद खायचं त्यांना, परसाद परसाद खा.
बघा तुमच्या हाताने घेतलं तर माझ्यावर रागावलंय, मा-, माझ्याकडनं घेतीच नाही.
ए खा. घ्या घ्या.
माकडं नको.
हे बघा असं उंचावरून आम्ही सगळेजण चालत आलेलो आहे, ते आमच्या मैत्रिणी आणि आमची माकडांनी तर खूप सारी मज्जाच केली. हे बघा साईडनी खूप, अ, पळताना दिसत आहे ते आपल्या झाडा झुडपाला, आणि खोल असं खाली उतरून आपलं मंदिर आहे. हे बघा इकडं पार दरी खोरीमध्ये. तर हे दर्याबाई पाडळीचं मंदिर आहे. आणि आता हे बघा इथून थोड्याच वेळात दिसेन आपल्याला मंदिर. ते बघा आलेलो आहे आपण अगदी मंदिराजवळ.
चला छान आहे उतरायला.
कसं काय वाटलं राधाताई मंदिर?
छान आहे, मस्त आहे, दरी आहे, डोंगर आहे तिकडे.
हे बघा असा कडा आहे किती उंच उंच पर्यंत. हे बघा सगळं
वा, खूप छान आहे इकडे बघायला.
आहे ना,
खडक.
सगळा कडा उतरत उतरत आलेत. आणि असं, अ, निसर्गाच्या सानिध्यामध्ये एकदम छान वातावरणामध्ये आपली देवी इथं. आणि सगळ्या मैत्रिणींची खूप दिवसाची इच्छा होती आणि सगळेजण आलेलो आहे ते देवदर्शनासाठी. तर चला आता आपण पटपट खाली उतरून घेऊ जरा. तर बघू शकताय उंच असा कडा आहे आणि कड्या कपारीलाच हे देवीचं देवस्थान आहे. अगदी कड्यामध्येच ही देवी आहे आणि आतमध्ये मंदिर आहे कड्यामध्ये कोरलेलं. आणि आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. तर इकडे बघू शकताय श्री दर्याबाई देवी मंदिर इथे आपल्याला कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. आणि आता दर्शनासाठी जातोय आपण मंदिरामध्ये. तर हे बघा छान असं मंदिर आहे, अगदी दर्याखोऱ्यामध्ये अं, कोरलेले हे मंदिर आहे मस्तपैकी. तर इकडून काही पाणी पण आपल्याला पडताना दिसत आहे. तर सारखं पाणी पडून पडून देखील बघा काही दगडांचं रंग कसं झालेला आहे. आणि छान आता आपल्या इकडं मैत्रिणींचं सगळ्यांचं खूप मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. अगदी कड्या कोपऱ्या कड्यात अशी दर्या खोऱ्यात असलेली ही देवी दर्याबाई पाडळी असं छान आता इथे मस्तपैकी आपलं दर्शन झालं सगळ्यांचं. इकडे आता ताई आमच्या दर्शन घेत आहे. आणि इकडून बघा जाताना अगदी गुहा टाईप आहे, ह्या गुहेमधून अगदी पुढं आपल्याला जायचं आहे. नाही
अगं थांब, चालू केलं ना आता मी.
काय आडनाव तुमचं?
आमचं वाळून बोट्याचे.
हां, मोठे.
हा,
करू का बंद?
कुठले आहेत पोरांनो?
इथं पाणी पडून कसे खळगे तयार झालेले आहेत मस्तपैकी.
हे गमीला घे ना.
तर आता ह्या गुहेतून आपल्याला अगदी पुढं जायचं आहे. चला अनिकेत निघा. तर आमच्या लीलाताई इकडं खाली दर्शनासाठी गेलेले आहे आणि तिकडे बघू शकताय खूप मोठा दगडी दिवा आहे आणि रात्रंदिवस हा दिवा इथं तेवत आहे. तर असं सुंदर वातावरण आहे. आमचं सगळ्यांचं दर्शन झालं. राधाताई कसं वाटलं दर्शन घेऊन?
छान वाटलं, खूप छान वाटलं.
हे बघा वरती हात लावा बघा, सगळा अं, कड्याचाच भाग आहे का नाही डोंगर, खूप उंच सगळं दिसत आहे आपल्याला. असं सुंदर इकडं वातावरण आहे. सगळ्या भाविक भक्तांची खूप सगळी गर्दी आहे दर्शनाला. खूप छान वाटलं इथे दर्शन घेऊन, मनाला सुकून वाटलं. असं मस्त निसर्ग सौंदर्य रमणीय वातावरण आहे. तर इथे बघा पाण्याची घागर भरली, घ्या उचलून. <laughs> वरून आहे ना कड्याचं पाणी टिपका ते बघा,
टाक्या घागरी.
हे बघा सगळं काय भरायला ठेवलंय मस्तपैकी.
ताई इकडे पाय पडले का?
छान आमचं सगळ्यांचं मस्तपैकी दर्शन झालं आणि दर्शन घेऊन बघा आम्ही चाललोय.
ए मनीषा,
आता आम्हाला खूप सारे माकडं आडवे आले.
ए इकडे तर काढ ना एक.
हा ना, सगळे आता आम्हाला काही जाऊनच देत नाही. त्यांचं म्हणणं आहे का आम्ही इथंच थांबावं. बघा सगळा आमचा रस्ताच पूर्ण अडवलाय, कितीतरी सगळे दिसतात आपल्याला, आम्हाला काही जाऊन देणार.
इकडे बघ, इथं ये.
थांबा बरं का.
गेले.
हो, फुटाणे आहे कोणचे?
बघा पोरांना काय खाताय माकडं आपली, कांदा खात्या बरं का, कांदा खाताय. मग अशी बिस्किट दिलं, मग अशी काही बिस्किट खाल्लं नाही त्यांना, जरा चटपटीत लागायचं आणि आता कांदा खाऊ राहिलेत. कसं बघा आपलं मंकी पावसाचं पाणी पित आहे मैत्रिणींनो. जे काही साचले ना थोडं थोडं पाणी ते प्यायचं काम चाललेलं आहे यांचं.
काढ अक्षय, चल सा- बस चालू.
हे बघा कसं खोबरं खातंय. आणि काही आमचे मंडळी माझ्या मैत्रिणी बसल्या ते मस्तपैकी.
ए बस.
<laughs>
काय ताई तुम्ही बसले ते गेले निघून.
हा चला बघा आता एकटंच बसलंय, आपल्यावरती रागवलेला आहे मंकी, कारण त्याला वाटतंय आम्ही काही जावं नाही.
आम्ही बसलो, तू बसून राहिलो.
आम्हाला सगळे मध्ये मध्ये आडवे आले आणि आता आमचं छानपैकी दर्शन झालेलं आहे. आणि बघा आता आम्ही सगळे मैत्रिणी अगदी दर्शन करून सगळे खुश आहोत. असं निसर्गाचा सानिध्याचा सगळ्यांनी आनंद लुटलेला आहे आज.
बाई, कसं झालं दर्शन?
छान झालं दर्शन.
तर हे बघा, आमच्या मैत्रिणींची खूप दिवसाची इच्छा होती दर्शन घ्यावं आणि सगळ्यांनी आता दर्शन घेतलेलं आहे. मस्तपैकी दर्शन घेऊन आता आम्ही निघालेलो आहे आता आमच्या परतीच्या प्रवासाला. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. आता आम्ही पोहोचलेलो आहे बाबा का ढाबा. तर हे आळा फाट्यावरील हा ढाबा आहे आणि छान असं जेवणाचं ठिकाण आहे. आमच्या बोटेकरांचं अगदी फेमस इथे जेवा येण्याचं ठिकाण आहे. तर हे बघा, पाऊस येतोय मस्तपैकी आणि आपल्या बायका उतरल्या, ते चांगल्या चालल्यात गाडी घोड्यातनं उतरून मस्तपैकी. आता सगळेजण जेवणाचा आनंद घेणार आहे. आमच्या राधाताईंना लय भूक लागली ना. तर आता आम्ही आलेलो आहे इथं ढाब्यावरती जेवायला आणि आता बाबा का ढाबा हा आमचा फेमस आहे, आमच्या बोटेकरांचा फेमस आहे. आणि छानपैकी देवीचं दर्शन झालं आणि त्यानंतर आमचे सगळ्या मैत्रिणी आता इथे भूक लागलेली आहे. हिरा चावती एक रोटी.
चालते ना. तुम्ही घ्या खाऊ.
हा, तर असं मस्तपैकी छान सगळ्यांचं चाललेलं आहे जेवण. राधाताई, काय काय ऑर्डर आहे आज आपली?
पनीर भाजी आणि शेवभाजी.
हम्म, असं छानपैकी चाललेलं आहे जेवण. तर ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आमच्या बोट्यातील आमची बागायतवाडी वस्ती आहे ना, तर त्या वस्तीवरच्याच आहेत. आणि सगळ्यांचं होतं की देवीला जायचं आणि मस्तपैकी छान छान एन्जॉय करायचा, जेवायचा, म्हणून सगळे आलेले आहेत ते जेवणासाठी. इथं आमच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिक, आमच्या दांगडबाई बाई,
बोल ना.
कसं काय आहे जेवणाचा आस्वाद?
छान आहे, छान आहे. शेवभाजी आहे, पनीर भाजी आहे.
हम्म. तर छानपैकी सगळ्यांचं चाललेलं आहे मस्त मस्त जेवण आणि सगळ्या तुम्ही पण जेवायला या. तर सगळ्यांना बाय.